माझं लेकरू ज्यावेळेस सहा महिन्याचं होतं ना त्यावेळेस मी त्याच्यासाठी हा झोका घेतलेला होता आणि आता काही कामाचा नाही आहे, कारण खूप खराब झाला आहे. साडेचार वर्षे त्याने भरपूर वापरला, फेकूनच द्यायचा होता आणि कारभारी माझ्या मागं लागले होते, ह्याला पटकन टाकून दे, अजून किती दिवस घरात ठेवून द्या घेणार आहेस तू. मग म्हटलं त्यांचा अजून दुसरा ओरडा पडण्यापेक्षा आपण लगेचच काहीतरी डी आय वाय करूया, नाहीतर ते उगाचच कचऱ्यात फेकून देतील आणि त्याचा काहीच वापर नाही व्हायचा. त्यासाठी सगळ्यात पहिलं मी जो काही झोका होता तो कट केला ना, आतली जी लोकर होती ती बाहेर काढली. त्यानंतर माझ्याकडे साडीचा एक कपडा होता, त्या साडीच्या कपड्याला मी तिन्ही साईडनं शिलाई दिली, उलटं केलं सरळ केलं आणि मग त्याच्यामध्ये ही लोकर ना थोडीशी उचकाटून भरायची, म्हणजे मऊसूत अशी जशी आपण रेडीमेड पिलोज आणतो ना तशीच पिलो तयार होईल. जेवढी बसेल तेवढी लोकर मी याच्यामध्ये दाबून दाबून भरली आणि वरून थोडं ना बडावण्यानं हाणलं सुद्धा, जेणेकरून ती लोकर ना व्यवस्थित दबून बसायला पाहिजे. आता जर असं आवडत नसेल तर वरतून एखादा कवरसुद्धा उशीचा आपण लावू शकतो. आणि बघू शकता माझ्या अशा छोट्या छोट्या दोन पिलो तयार झाल्या. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. चलो बाय.